खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या पीक विमा जमा होणार. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो. गेल्या काही दिवसापासून जे शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते, मंगळवार बुधवार या दोन ते तीन दिवसामध्ये काही जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, परंतु आता राहिलेल्या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा लवकरात लवकर जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून जे शेतकरी प्रतीक्षित होते की पीक विमा कधी मिळणार, पीक विमा कधी मिळणार, आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. उद्या आणि दोन ते तीन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा शंभर टक्के जमा होणार आहे. यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, आपला पीक विमा कसा बघायचा आहे, पीक विम्याची यादी आलेली आहे, सरसकट ह्या लाभ आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. पीक विमा संदर्भातील नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस पासूनचा पीक विमा रखडलेला होता, परंतु जे काही माजी कृषी मंत्री आहे, आताचे कृषी मंत्री यांनी या पीक विम्याचा प्रश्न सोडवलेला आहे. साधारणतः महाराष्ट्रामध्ये दोन ते अडीच हजार कोटी रुपये पीक विमा आता मिळणे अपेक्षित आहे. मग महाराष्ट्रात आता किती पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना आला आहे याची यादी कुठे आलेली आहे, P M F B Y या संकेतस्थळावरती अधिकृतरित्या डी बी टी पोर्टल अंतर्गत पीक विम्याची यादी जाहीर झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये चौदा जिल्ह्यामध्ये आणि उरलेल्या टप्प्यामध्ये चौदा जिल्ह्यामध्ये प्रति हेक्टरी पंधरा हजार रुपयाप्रमाणे ज्यांचं नुकसान झाले आहे यांनासाठी पीक विमा सरकारने जाहीर झाला आहे. आता बघा, पीक विमा ज्यांनी भरलेला असेल अशा शेतकऱ्यांना पीक विमा येणार आहे. मग एक रुपये पीक विमा ही सरकारची महत्त्वाकांक्षी योजना होती, परंतु आता बघा आपण जर विचार केला तर काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे अजूनही आलेले नाही. मग याचे काय कारण असू शकतं, का पीक विम्याची रक्कम आली? तर सर्वात महत्त्वाचं कारण त्यांनी त्यावेळेस एक रुपया पीक विमा भरताना त्यांच्या ॲड्रेस चुकलेला असेल किंवा इतर जर के वाय सी अपडेट नसेल किंवा पॅन कार्ड लिंकिंग नसेल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँक अकाउंट आपण कोणत्या बँकेत दिलं हे बघणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांकडून काय होतं, कधी कधी ते तालुकास्तरीय बँक आहे, प्रायव्हेट बँकांचे अकाउंट नंबर दिले जातात, या ठिकाणी पैसे येण्यास थोडासा उशीर होतो. जे नॅशनल अधिकृत बँक आहे यांच्यामध्ये जर आपण जर I D दिला, आपला बँकेचा I D आणि कोड दिला तर लवकरात लवकर पैसे आपल्या खात्यावरती यायला सुरुवात होतात. आता बघा, काही ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हे पैसे आलेले आहे. पहिला पंचवीस टक्क्याचा हप्ता आला होता, उरलेला पंच्याहत्तर टक्क्याचा हप्ता आता येणं सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीक विम्याची जिल्ह्यानुसार वाटप आता आलेले आहे. आपल्या जिल्ह्यात किती पैसे आलेले आहे, कोणत्या जिल्ह्याला किती पैसे आलेले आहे ह्याची माहिती आपल्याला कुठे मिळणार आहे, तर P M F B Y या संकेतस्थळावरती गेल्यानंतर तिथं लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी आता उर्वरित जिल्ह्यांचं पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे की उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे येणार आहे. पीक विम्याची राहिलेली रक्कम जी आहे आता सर्व शेतकऱ्यांसाठी ही रक्कम का महत्त्वाची आहे, नवीन सीझन उभारणं असेल, खत असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाची लागवड असेल किंवा इतर महत्त्वाची पिकं असेल यांच्यासाठी फवारणी असेल, याच्यासाठी खर्च येतो असतो, मोठा खर्च शेतकऱ्यांना असतो. आता प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत जर ते पैसे लवकरात लवकर मिळाले तर शेतकऱ्यांना पुढील सीझनसाठी ही पैसे महत्त्वाचे. त्याच्यासाठी सर्वांनी बघा आत्ताच आपण पीक विमा सर्वांनी भरणं गरजेचं आहे. याचं के वाय सी आहे का आपल्या अकाउंटचं हे बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर फार्मर I D आहे, ई पीक पाहणी आहे, नवीन पीक विमा हा प्रति गुंठ्याप्रमाणे सरकार पैसे आकारत आहे. साधारणतः अकरा रुपये प्रति गुंठा अशा पद्धतीने पैसे आहे. त्या पिकानुसार ते पैसे वेगवेगळे आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट, पीक विमा कधी येणार, पीक विमाचे नवीन नवीन अपडेट्स, पीक विमा के वाय सी, पीक विमा कसा भरायचा या सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती आपण लवकरात लवकर अपडेट व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबत चला, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की आपल्याला पीक विमा आलेला आहे का नाही आला. नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. यादी बघण्यासाठी P M F B Y संकेतस्थळाला नक्की भेट द्या. धन्यवाद.